शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या गहू पिकासाठी पोटॅशची मात्रा आपण केव्हा द्यायला पाहिजे, पोटॅश कुठलं द्यायला पाहिजे, कारण मार्केटमध्ये दुकानांमध्ये वेगवेगळे पोटॅश त्या ठिकाणी आता अवेलेबल झालेले आहेत. तर कुठलं पोटॅश द्यायला पाहिजे, किती डोस आपण पोटॅशचा द्यायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गहू पिकाच्या कोण्या अवस्थेमध्ये आपण त्या ठिकाणी पोटॅश द्यायला पाहिजे, हे सर्वच मुद्दे या आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी कव्हर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने लक्षात घ्या की आपल्याला मार्केटमध्ये दोन प्रकारचे पोटॅश त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि आपले जे तीन त्या ठिकाणी मुख्य अन्नद्रव्य आहेत, नत्र, स्फुरद आणि पालाश, त्यामधला एक महत्त्वाचा घटक आहे म्हणजे पालाश आणि पोटॅश म्हणजेच पालाश हा आपल्या पिकांना त्या ठिकाणी अत्यंत आवश्यक या घटकाची आवश्यकता असते. तर मार्केटमध्ये दोन प्रकारचे पोटॅश आपल्याला शक्यतो पाहायला मिळतात. एक म्हणजे PDM potash, जे की ऑर्गॅनिक पद्धतीनं किंवा ऊसाची मळी असते त्यापासून त्या ठिकाणी ते बनते आणि दुसरं म्हणजे रासायनिक पोटॅश, म्हणजे रासायनिक पद्धतीने बनवला जाणारा पोटॅश म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश. तर या दोनमध्ये फरक काय आहे, तर यामध्ये खूप सारा फरक आपल्याला या दोन पोटॅशमध्ये पाहायला मिळते. आपण जर दुकानात गेला तर दुकानदार म्हणते घेऊन जा ना, पोटॅश आहे, काय फरक पडते, आपल्या शेतामध्ये टाकून द्या, फक्त पोटॅश आहे. फक्त पोटॅश आहे या नावाने आपण पोटॅश जर आणत असाल तर हे आपली सर्वात मोठी चूक आहे शेतकरी बंधूंनो. कारण एक लक्षात घ्या की हे जे MOP potash हे जे आहे यामध्ये 60% पोटॅश आपल्याला पाहायला मिळते, जे की MOP potash आहे आणि जे आपलं PDM potash येते त्यामध्ये फक्त 14% पोटॅश आपल्याला पाहायला मिळते. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की 60% आणि 14% अंतर हे खूप जास्त आहे. आपण पोटॅश देताना आपल्या पिकांना MOP potash जे की आपल्या मिठासारखं येते, आपण जर समोर पोषक असाल, आपण आपल्या गहू पिकाला त्या ठिकाणी पोटॅशचा डोस देत आहे, तर अशा पद्धतीने हे पोटॅश येते. तर हेच पोटॅश आपल्या गहू पिकाला किंवा इतर पिकांनासुद्धा आपल्याला द्यायचं आहे. किंमतचा जर विचार केला तर याची जवळपास 1700 रुपयाचं हे 50 किलोची बॅग त्या ठिकाणी येते MOP पोटॅशची आणि PDM जो पोटॅश येते त्याची फार 700 ते 800 रुपये प्राईज आहे. परंतु त्याच्या तुलनेमध्ये याची कामगिरी अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश त्या ठिकाणी काम करते. तर पोटॅश आपल्याला द्यायचं असेल तर आपण MOP potash हेच द्या. तर आता पोटॅश आपण आपल्या पिकाच्या कुठल्या अवस्थेमध्ये द्यायला पाहिजे, तर एक लक्षात घ्या की पोटॅश म्हणजे पालाश हा जो घटक आहे याला लागायला हा थोडा उशिरा याची लागण जे आहे किंवा हे आपल्या पिकांना लागण्यास थोडा उशीर होतो, कारण यामध्ये पोटॅश हा जो घटक आहे हा आपल्या पिकांना उशीर लागते. आता सध्या जे आपली जर गव्हाची पोझिशन पाहिली त्या पोझिशनमध्ये गहू आहे आणि पोटॅश लागायला त्या ठिकाणी 25 दिवसाच्या वर आपलं पोटॅश जे आहे ते पिकांना लागण्यास चालू होते. आणि बरोबर आता हा जो आपला गहू आहे किंवा या अवस्थेमध्ये जर आपला गहू असेल तर आपण त्या ठिकाणी पोटॅश द्या, म्हणजे पोटॅशची मात्रा द्या आणि लवकर द्या.
कारण पोटॅश 25 दिवसाच्या नंतर त्या ठिकाणी लागायला सुरुवात होते. आपली आता या गव्हाला आपण पोटॅश देत आहे, म्हणजे ज्यावेळेस याची उंबी पडायला सुरुवात होईल त्यावेळेस हे पोटॅश आपल्या गहू पिकाला लागेल, जे की खूप जास्त असरदारपणे असर आपल्या गहू पिकावर करेल. बरेच शेतकरी बंधू असे करतात की ज्यावेळेस उंबी लागते त्यावेळेस पोटॅश देतात, परंतु फारसा फायदा आपल्याला त्यावेळेस होत नाही, कारण पोटॅश लागायलाच 25 दिवस लागतात, म्हणजे 25 दिवसासमोरच ते पोटॅश जे आहे ते लागते आणि जास्त कालावधी म्हणजे जास्त दिवस घेते पोटॅश लागायला आणि खूप चांगले फायदे पोटॅशचे आहेत. म्हणून पोटॅश आपण त्या ठिकाणी देत असताना अगोदर जेवढं शक्य होत असेल तेवढं द्या. आपला खता पहिला डोस असेल, दुसरा डोस असेल, त्यामध्ये आपण पोटॅश देऊन द्या. जेवढा लवकर होत असेल तेवढा लवकर पोटॅश द्या, कारण याला लागायला 20 ते 25 दिवस आरामशीर लागतात, हे गोष्ट लक्षात घ्या आपण. आणि पोटॅश आपण डोस त्या ठिकाणी किती द्यायला पाहिजे, आता आपण एकरी एक पोतंसुद्धा पोटॅश देऊ शकता, कारण किंमत जर पाहिलं तर थोडंसं महाग आपल्या शेतकरी बंधूंना हे पोटॅश जाते, कारण 1700 रुपयाची एक बॅग त्या ठिकाणी याची 50 किलोची आहे, म्हणून एकरी एक बॅग जर दिला आपण तरी चालते. आणि कोण्या आपण इतर खतासोबतसुद्धा पोटॅश देऊ शकता, जसं की आता आपण पोटॅश आणि युरिया हे दोन खत आपल्या गहू पिकाला देत आहे. आम्ही वर्षानुवर्ष या दोन खतांचा डोसमध्ये त्या ठिकाणी वापर करतो. सिंगल जर आपण खत दिलं तर खूप जास्त खत आपल्याला हे पोटॅश लागेल, म्हणून यासोबत आपण सिंगल सुपर फॉस्फेटसुद्धा घेऊ शकता किंवा इतर आपण त्या ठिकाणी DAP सुद्धा याच्यासोबत घेऊ शकता किंवा मग सेपरेट युरिया हे सुद्धा आपण आपल्या या पोटॅशसोबत त्या ठिकाणी देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पोटॅशचे खूप जास्त फायदे हे आपल्या पिकांना आहे, जसे की त्या ठिकाणी फळांचा आकार वाढण्यासाठी पोटॅश हे खूप जास्त प्रमाणात काम करतं आणि गहू पिकामध्ये जी उंबी पडते त्या उंबी चांगल्या पद्धतीने टपोरी, त्यामधले जे गहू असतात ते गव्हाचे दाणे चांगल्या प्रकारे टपोरे लांब होण्यासाठी पोटॅश अतिशय आवश्यक काम करते आणि गहू पिकाला चांगल्या पद्धतीने चमक येण्यासाठी, गहू पीक चांगलं चकचकीत ठेवण्यासाठी पोटॅश हे आपलं त्या ठिकाणी काम करते आणि खूप सारे इतर फायदे पोटॅशचे आहेत. आणि त्या ठिकाणी गहू पिकामध्ये खूप चांगले फायदेसुद्धा पोटॅश हे करते. म्हणून आपण आपल्या पिकांना पोटॅश देत असाल तर त्या ठिकाणी शक्यतोवर आपण MOP potash हे द्या. गहू पिकाला खूप जास्त फायदे किंवा इतर सर्वच पिकामध्ये पोटॅशचं महत्त्व हे खूप आहे. आपण याच्या अगोदरसुद्धा एक व्हिडिओ केला होता की MOP आणि PDM पोटॅशमध्ये काय फरक असतो, तो सुद्धा आपण सविस्तर माहिती त्यामध्ये आपण दिलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याची फसवणूक त्या ठिकाणी होता कामा नये, कारण बरेचसे दुकानदार असे आहेत की त्यांना नफा मिळण्यासाठी, त्यांचं चांगलं होण्यासाठी शेतकऱ्यांना कुठलंही पोटॅश त्या शेतकऱ्यांच्या माथी ते मारतात. परंतु आपल्याला जर योग्य माहिती असेल आणि आपण जर जाऊन दुकानदाराला डायरेक्ट म्हटलं की आम्हाला MOP potash हेच द्या, तर खूप चांगला फायदा हा आपला होतो. म्हणजे विनाकारण व्यर्थ पैसा हा आपला जाणार नाही. म्हणून याची किंमत जरी जास्त असली पोटॅशची, परंतु गुणधर्म आणि काम करण्याची पद्धतसुद्धा त्या ठिकाणी चांगली आहे. कारण कुठल्याही पिकामध्ये आपण विचार केला तर पोटॅश हे फळ भरायच्या व फळ चांगल्या पद्धतीनं भरते, चांगल्या पद्धतीनं चकाकी येण्याचं कामसुद्धा पोटॅश हे जे आहे ते करते. आता आपण आपल्या गहू पिकाला त्या ठिकाणी पोटॅश देत आहे आणि या अवस्थेमध्ये जो हा गहू आहे, आता ज्यावेळेस याला उंबी पडायला सुरुवात होईल त्यावेळेस आता हे त्या ठिकाणी पोटॅश आहे हे लागायला सुरुवात होईल. आता फार जास्तीत जास्त याला 20 ते 25 दिवसानंतर त्या ठिकाणी उंबी पडायला या गव्हाला सुरुवात होईल आणि त्यावेळेस खूप जास्त फायदा आपल्याला या पोटॅश दिल्यामुळे होणार आहे. युरियाचा विचार केला आपण तर युरिया हे जे आहे हे लगेच लागते. म्हणजे आपण जर दोन कंबाईन खतं हे सोबत दिले तर आपलं हे युरिया त्या ठिकाणी लगेच त्याचं कार्य करते आणि नंतर जे कार्य करणारं खत आहे हे म्हणजे पोटॅश. म्हणून हे दोन खतंसुद्धा आपण संयुक्त देऊ शकता. या पोटॅशसोबत आपण DAPसुद्धा घेऊ शकता, सिंगल सुपर फॉस्फेटसुद्धा याच्यासोबत आपण घेऊ शकता. म्हणून ही गोष्ट आपण लक्षात घ्या. पोटॅश संबंधित जर आपल्याला इतरही माहिती किंवा काही प्रश्न असतील आपल्या मनामध्ये की कसं काय करायचं, तर आपल्याला आमच्या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आपण आम्हाला नक्कीच आपण विचारा. शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला शेतकरी कुठेही फसता कामा नये. त्याला जेवढीही सोप्या सोप्या भाषेत डायरेक्ट फील्डवर जाऊन जेवढी माहिती देण्याचा प्रयत्न हा करता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करतो. मुळात एक शेतकरी पुत्र या नात्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न हे चांगल्याच प्रकारे आपल्याला माहिती आहे. मला प्रामुख्यानं माहिती आहे की शेतीमध्ये काय अडचणी येतात आणि ते सॉल्व करायचं काम, ते सोडवण्याचं काम आम्ही प्रामुख्यानं करत असतो. शेतकऱ्यांना योग्य माहिती देणं हा आपला कामच आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या आणि शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आजपर्यंत आपण उपलब्ध केलेले आहेत, ते आपण अवश्य पहा. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला पोटॅशचा कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. जय जवान जय किसान.